नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अखेर वितरित झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हप्त्याचे वितरण करण्यात आले. तब्बल एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये जमा झाले आहेत. या मोठ्या अपडेटची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली महत्त्वाची योजना आहे. या योजनेत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दरवर्षी ठराविक हप्त्यामध्ये आर्थिक मदत दिली जाते. उद्देश आहे शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या खर्चाला मदत करणे आणि आर्थिक स्थैर्य देणे. आता या योजनेचा सातवा हप्ता जाहीर झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या हप्त्याचे वितरण झाले. राज्यभरातील एकूण एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात दोन हजार रुपयांची रक्कम थेट जमा करण्यात आलेली आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांना एकूण कोट्यावधी रुपयांचा थेट फायदा झाला आहे. आता प्रश्न असा की आपले पैसे खात्यात आले आहेत की नाही हे कसे तपासायचे? शेतकरी आपले बँक खाते तपासू शकतात. मोबाईल बँकिंग, पासबुक एंट्री किंवा जवळच्या बँकेत जाऊन माहिती मिळवता येईल. काही वेळा पैसा जमा होण्यासाठी दोन ते तीन दिवस लागू शकतात, त्यामुळे घाई करू नका. या योजनेसाठी शेतकऱ्यांना पिकाच्या हंगामात थोडासा आर्थिक दिलासा मिळतो. बियाणे, खतं, औषधं यासाठीचा खर्च भागवता येतो. शेतीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी उपयोग होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थेट खात्यात पैसे येतात, मध्ये कोणताही गैरव्यवहार होत नाही. सरकारने सांगितले आहे की पुढील हप्त्याचे वितरण देखील ठरलेल्या वेळेत होणार आहे. शेतकऱ्यांनी आपले सातबारे उतारे अद्ययावत ठेवावेत, बँक खाते आधार कार्डशी लिंक असावे आणि के वाय सी पूर्ण असावी, म्हणजे हप्त्यामध्ये अडचण येणार नाही. म्हणून शेतकरी बांधवांनो, ही आनंदाची बातमी आहे की सातवा हप्ता जमा झाला आहे. आपलं बँक अकाउंट नक्की तपासा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. अशाच महत्त्वाच्या सरकारी योजनांचे अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.